धुळे येथील शारदा बागुल घटनेचा भडगावला निषेध मोर्चा काढून न्यायाची मागणी. धुळे येथे मे 29 रोजी शारदा उर्फ पूजा बागुल माळी हिचा अमानुषपणे छळ करून खून केल्याच्या निषेधार्थ व आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासह अन्य मागण्यांसाठी भडगाव तहसील कार्यालयावर 6 जून रोजी हजारो नागरिकांच्या उपस्थितीत भव्य मूक मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी महसूल प्रशासनाला विविध मागण्यांचे निवेदन कुटुंब व नागरिकांच्या वतीने देण्यात आले. यावेळी प्रतिनिधिक मनोगत व्यक्त करण्यात आले. यात आरोपीला तत्काळ फाशी द्या, त्यांना जळगाव येथे सबजेलला रवाना करा आदी मागण्या आक्रमकपणे मांडण्यात आल्या. भडगाव येथील माहेरवाशीण शारदा बागुल हिचा तिच्या सासरच्या लोकांनी अमानुषपणे छळ करून, मारहाण करून व तिच्यावर विष प्रयोग करून तिचा संगनमताने खून केलेला आहे. तसेच तिचा पती हा भारतीय सैन्यदलात नोकरीस असून प्रज्ञा कर्डिले नामक महिलेसोबत असलेल्या अनैतिक संबंधात अडसर ठरत असल्यामुळे हिच्या घरातील इतर सदस्य प्रेयसी प्रज्ञा कर्डिले व इतर यांचे सोबत आपसात संगनमत करून निघृणपणे खून केलेला आहे. वरीलप्रमाणे सत्यपरिस्थिती असताना कैलासवासी शारदा उर्फ पूजा बागुल माळी हिचे मृतात्म्यास न्याय मिळावा म्हणून सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी. तसेच आमच्या सर्व नागरिकांच्या वतीने खालील काही प्रमुख मागण्या करीत आहोत. त्या मागण्यांवर शासनाने न्यायाच्या दृष्टीने सहानुभूतीपूर्वक मागणी करण्यात आली. आरोपीची राजकीय हितसंबंध असल्याने व पोलीस दलात वजन असल्याने धुळे येथे जेलमध्ये राहून सुद्धा आरोपी हा साक्षीदारांवर दबाव आणून व इतर पुराव्यांमध्ये ढवळाढवळ करून मयताचे परिवारास व मयताचे मृत आत्म्यास न्याय मिळू देणार नाही, म्हणून या आरोपीची रवानगी ही अमरावती, नागपूर येथील सब जेलला करण्यात यावी. गुन्ह्याचा तपास हा निपक्षपातीपणे व सरस निरस मानाने व्हावा. निवेदनावर असंख्य नागरिकांच्या सह्या आहेत. भडगावला हा आक्रोश मोर्चा काढण्यात संघटना, राजकीय पक्ष पदाधिकारी, शिक्षक, डॉक्टर, व्यापारी, कामगार, ठेकेदार, पत्रकार संघ, युवक, महिला आदी हजारोंच्या संख्येने मोर्चात सहभागी झाले होते. धुळे येथील माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, माजी आमदार दिलीप वाघ, शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी, माजी नगराध्यक्षा योजना पाटील, वाडे ग्रामपंचायतीच्या माजी उपसरपंचा उषाबाई परदेशी, भाजपाचे नेते अमोल शिंदे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र पाटील, प्रमोद महाजन, मयत शारदाची बहीण नातलग यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी कुटुंबाच्या व नागरिकांच्या वतीने बोलताना जाहीर करण्यात आले की प्रशासनाने या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार न केल्यास यापुढे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा मोर्चादरम्यान देण्यात आला. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.